चिकन पाहिजे.
काय पाहिजे?
मासा मासा. 5 लाखाची पाहिजे मला.
कितीची?
5 लाखाची.
हॉटेल कधी घेऊ आम्ही हॉटेल, तुझी पार्टी राहू दे. 5 लाखाचे कपडे घेणार आहे. दुकान आहे, मॉल आहे हो बा.
क्या?
भायला कपडे घ्यायची ती देऊ आपण. टाक. आ काय घेतली तू? थांब थांब.
नुसते कपडे शर्ट आहेत माझं.
येऊ.
माझं चार आणि आपाचं दोन.
ए. काय पाहिजे? मग धर डोसा.
कोणा खायचं?
ओ. महागारी तू. हो. जेवला? काय खाल्लं?
मटन.
आ कशाच? बकऱ्याच. ए, काय आलं? कुठं जाय तू? कुठं चालला? कुठे येणार आहे? जेवायला तुला नाही. ए, भरायला नाही ना. शटर घेऊन घेऊन ये जा. फास्ट चालू आहे. ए, आम्ही चालला होय. ह्याला नाही. हे आमच्या चालला.
होय, हॅलो नाही आता. होय, बसलायत ना काय मग? नाही, नाही,
ए शेंबड्या, बस घरी. ए.
काय?
हा, नाहीतर सगळ्याला टपक लावतील बघ. हा.
ते पुढे गेले आमचं बाबा ते.
कुठं चाललो आपण?
हॉटेलला
कशाला?
दरविडा.
लिंबू टिंबू आहे तू. तू लिंबू टिंबू आहे तू. ह्यातले जी वाचशील ते तुला द्यायचा आज खायला. महाग बघून वाच.
या नाही, चिकन पाहिजे.
काय पाहिजे?
मासा मासा.
मासा खातोय ती. उघड रे. उघड भरती. मी म्हणतोय, तुझा बड्डे झाला का नाही? पार्टी.
<laughs> परवा दिवशी आम्ही ना आज सांगा जाऊ देतो नाही.
परवा दिवशी.
परवा दिवशी काय? आज सांग.
वाटेल माझं.
आज सांग.
नाही देत.
कर मामा तुला 1,500चे कपडे आणले ती.
बाय बाय.
मला काय म्हणते?
5 लाखाची मला पाहिजे.
कुठं आहे ती म्हणते? कुठं आहे ती म्हणते?
5 लाखाची ती पाहिजे मला.
कितीची?
5 लाखाची.
हॉटेल कधी घेऊ आम्ही हॉटेल? तुझी पार्टी राहू दे. इकडे जीव लवकर. 5 लाखाची बस इथे. 5 लाखाची कपडे घेणार आहे.
5 लाखाची चैन पण करते.
दुकान घ्यायच ना आपल्याला. दे इकडे. वर बघ, तुझी सगळी खेळणी आणून इथं लावू. तुझ्याकडे किती खेळणी आहे ती. पळ लवकर, ती राहू दे इथं सगळी जाण. जा दुसरी बी आण जा. काळी कुठे आहे काळी गाडी? तर आता आम्ही फायनली आला चडचनला. अरे कसलं दुकान आहे?
हे चपला कशाला घेतली?
दुकान आहे, मॉल आहे. हो बाया. बायाला कपडे घ्यायची ती देऊ आपण सगळ्याला कपडे येते ती. लयच मोठा आहे सुद्धा.
उतर.
चला बघू आतमध्ये. आपला ॲसिस मॉल पेक्षा मोठा आहे.
ना.
कुठं जायचं? तर आज आम्ही आलो चडचनला शॉपिंग करायला. पहिल्यांदा आलो बरं का मी. मला वाटलं काय छोटं मोठं दुकान असेल. अगर लय दुकान असेल, एकच आहे असलं सबके आहे सबके आहे. आणि हे येते कर्नाटकमध्ये दिसते ते केच्या गाड्या आहेत सगळ्या. MH असलं मोठं दुकान आहे. भया गमावू नको. कसा आहे राडा दिसतोय तू. भयाला घाला जा पिशवीत एका. ए सगळी सांभाळून राहा, गमावलं केलं काय सांगायचं नाही. अरे लईच मोठा आहे लावा सध्या. पुढचं टोक दिसे ना टोक.
वर बघ की, वर वर.
काढ स्नॅप काढ. 200-250 रुपयाला साडी घेता काय कडू.
हा, कुठं जा?
3 मजले अजून, 1 2 3 आणि खाली यायच्या एक खाली आहे बरं का मजला. काढायला की नाही एखाद्या मॉलमध्ये आला आणि छोटी छोटी दुकान आहे ते, पण एकाच मालकाचा कसला अंदा पैसा असेल त्याकडे. चले पोरांचं शिक्षण मध्ये जाऊ, आपलं काय काम आहे ते.
काम काय ते आपल्याला आपलं काय माहित आहे.
अरे तो कामगार किती असतील? युनिफॉर्म पाहिजे होता कामगारांना. कामगार कोण आहे, माणसं कोण आहे ओळखू ना.
टाक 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 टाक.
5 मिनिट झाले नाही तर एवढी शॉपिंग झाली. अर्धी अ इधर कुठं चालला? अर्धी बॅग भरली आहे, तिकडे एक अर्धी बॅग भरली आहे. दिसेल ती घ्यायला. दमला काय रे?
तिथं मोठं झाड, तिथं.
होय.
कोणी काय करतो?
काय आलं वाटते म्हणा भया आहे भया. आता म्हण की कसं वाटते, म्हण की हळूच म्हण भया.
टिपका पडला, टिपका पडला.
पल्ला पल्ला, टिपका पल्ला. दे मोबाईल. चालू कर मोबाईल, चालू कर की.
त्यामध्ये फोन आला, फोन आला.
होय, पडलंय लाव, टिपकं पडला. ए ये भया, रडून दावलं. वर बघ आता, हस आता आता, हस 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 हस. वर बघ. ए, हसालय न.
नाटक कसं करतोय हो, नाटक हो.
टिपका पाडला लागा आपण त्यानं.
ना ना, इथं पडला.
पडलाय.
म्हणून ते
हा, बघू डोळं.
फोन कर, फोन कोण फोन कोण आला?
हसते अजून. तिकडे तर पुणे मुंबईचं मॉल फिकं पडते नाही. हे बॉईज सेक्शन आहे आणि लाईटी लाईट येते. लेडीज सेक्शनला एवढी चमक नाही.
कपडे भेटते काय?
और जीन्स पॅन्ट सुधऱ्या.
हा, पाठीमागं बघ तिथं.
हा, इथं खाली लेडीज सेक्शन आहे. कशी आहे गर्दी बायांची. आणि मेल्स लाईटी लई आहे त्या वर लाव, खाली एवढ्या लाईटी नाही त्या.
नाईट पॅन्ट हो.
नाईट पॅन्ट घेता का इस्कटू? 5,000 माझे, हजार तुझी किती?
2,500.
आ, काय घेतली तू? थांब थांब.
मग तेच म्हणजे 2,500 कसं काय झालं? 1,500चे कपडे झाले हो.
स्कॅम झाला ते.
होय, मग 2,500 कसं काय झालं माझं?
एवढी स्वस्त असून बी 2,500 गेले ते.
नाही ना, बरोबर 2,000चे नुसते कपडे ते शर्ट आहेत माझं.
येऊ.
माझं चार आणि आपाचं दोन.
ए अरे, कोण आहे ह्याच्यात? वा, छान आहे. कशी आहे गर्दी नुसतं गाड्यांची, गाड्याच गाड्या. हे आमची शिमडी स्वरा. भया कुठं आहे? भया कुठं आहे? किती किती बॉल? तर आम्ही क्रिकेट खेळायला. आउट कुठं आहे का? ही भिंत पूर्ण स्टंप होय. छान. हा, चल, एक हाताने खेळतो डाव्या. हा, टाक टाक टाक. हा, हळू टाक, पण मला येत नाही. हे आलं गाबड. हळू हळू ओय! गेला बाहेर. आणा, चला. कुठे गेलं बॉल? हो, इथं जा, इथं जा, आण आण. बाहेर जा, घेत ना जा तू नाही. हो, सरक सरक.
पडशील बरं.
टक टक तिथं पडली.
काटा आहे खाली. अयो, शिंबूड पुसाले सारा तुझ्या टावेल नाही. काय मी पुसालो, ती पुसाले, त्याला जाऊन मार्केच आहे.
मग तू कशाला चिडवायला?
मग ती पुसाच लागली की. अयो, शी घाण शिंबूड, शी घाण शिंबूड तो तुझा आहे टावेल. वय, बॉल आला, बॉल आला. चल चल चल, टाक लवकर, आपलं चार बॉल राहिले ते. बॉल बॉल टाक जा. <laughs> हा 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 बाय, चार बॉल, दोन तरी बॉल खेळलोय मी. ते बाय, आता बॉल टाक जा, पळ पळ लवकर, हाव टाक जरा. हा हा, दे रडकी दिदीला दे. त्याला कुठे खेळायला पण? त्याला खेळायला नाही. चल चल टाक. हे, त्याला नाही खेळायला. जा जा जा, लवकर टाका हा जा. ओय! अरे अंकोल्याचा भैरोबा का टायमावर आला, आरती चालू होती.
आणलो कुणी?
नाही, चुकून आलता.
चुकून नाही हो, मी आणलं होतं.
हो, मग काय म्हणला?
काय म्हणलं तू म्हणशील नाही ते कशाला आणलं?
चला.
इथल्या पुढेचा नंबर जरी घेतला तरी कसं बोलतो.
कारण
कन्नड बोलते ना.
<laughs> इंग्लिश इंग्लिश. मी काय म्हणतोय, हा ना, चल चल बोलू आपण.